नमस्कार, मी प्राध्यापिका धनश्री कारळे, भूगोलशास्त्र विभाग, किसनवीर महाविद्यालय वाई. आज आपण नदीच्या खनन कार्यामुळे निर्माण होणारी विविध भूरूपे या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. नदीच्या खनन कार्यामुळे विविध भूरूपे तयार होत असतात. यामध्ये प्रामुख्याने व्ही आकाराची दरी, घळई, धावत्या, त्यानंतर धबधबे, प्रपात गर्त, रांजण खळगे यांचा समावेश होतो. यामध्ये पहिलं भूरूप आहे व्ही आकाराची दरी. व्ही व्ही आकाराची दरी हे भूरूप प्रामुख्याने नदीच्या पहिल्या टप्प्यामध्ये तयार होतं. यामध्ये उतार जास्त असल्यामुळे नदीच्या पाण्याचा वेग जास्त असतो आणि तेथे खडक नदीच्या तळावर जास्त घासले जातात आणि त्यातून व्ही आकाराची दरी हे भूरूप तयार होतं. यामध्ये इंग्रजीतील व्ही अक्षराचा आकार असल्यामुळे या दरीला व्ही आकाराची दरी असं म्हणलं जातं. यामध्ये आडवं खणन आणि उभं खणन दोन्ही पण झालेलं आपल्या लक्षात येतं. त्यानंतर ना पुढचं भूरूप आहे घळई. घळई या भूरूपामध्ये नदीच्या पहिल्या टप्प्यामध्ये वरील खडक जर कठीण असतील तर उभं खणन जास्त प्रभावीपणे होतं आणि त्यामुळे अरुंद आणि खोल अशी दरी तयार झालेली बघायला मिळते. त्याला आपण घळई असं म्हणतो. घळई हे भूरूप या पद्धतीने तयार झालेलं आपण बघू शकतो. पुढचं भूरूप आहे यामध्ये धावत्या. नदीच्या प्रवाहामध्ये पायऱ्या पायऱ्यांची रचना असल्यास धावत्यांची निर्मिती होते. नदीच्या प्रवाहामध्ये मृदू आणि कठीण खडक यांची रचना आल्यास किंवा प्रस्तरभंगाची रचना आल्यास त्यामध्ये धावत्यांची निर्मिती होत असते. यामध्ये कठीण खडक तसेच राहतात आणि मृदू खडकाची झीज होऊन नदीच्या पात्रामध्ये पायऱ्या पायऱ्यांची निर्मिती होते. ते भूरूप म्हणजे धावत्या होय. पुढे आहे धबधबे. जेव्हा नदीच्या पात्रामध्ये कठीण आणि मृदू खडकांची रचना येते तेथे मृदू खडकांची झीज जास्त होऊन नदी उंच कड्यावरून खाली कोसळते. ते जे भूरूप तयार होतं त्याला धबधबे असे म्हणतात. याची काही उदाहरणं आहेत. व्हिक्टोरिया धबधबा, नायगरा धबधबा, हंद्रू धबधबा ही धबधब्याची काही उदाहरणे असलेली आपल्याला बघायला मिळतात. पुढे आहे प्रपात गर्त. जेव्हा धबधबा खूप उंचावरून खाली कोसळत असतो तेव्हा तिथं तळाशी प्रपात गर्ताची निर्मिती होत असते. इथं पाण्या पाण्याचा आघात झाल्यामुळे तळातील खडकाची खूप जास्त झीज होऊन तिथे खळगा निर्माण होतो, त्याला प्रपात गर्त असे म्हणतात. यामध्ये उत्तर अमेरिकेतील नायगरा धबधबा, भारतातील जोग धबधबा, धवलधार धबधबा ह्या धबधब्यांच्या तळाशी प्रपात गर्त तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढे आहे रांजण खळगे. जेव्हा नदीच्या पात्रामधून दगडगोटे आणि खडक वाहत असतात तेव्हा तेव्हा ते नदीच्या पात्रामध्ये खळगा तयार करतात, त्याला रांजण खळगे असे म्हणतात. नदीच्या पात्रामध्ये जे मृदू खडक असतात यामध्ये खडकाचे किंवा दगडगोट्यांचे तुकडे अडकल्यास तेथे ते गोल गोल फिरू लागतात आणि भोवऱ्याची तिथं निर्मिती होते. या भोवऱ्यामध्ये सतत पाण्याच्या आघाताने जेव्हा खडक गोल फिरत राहतात तिथे मोठा रांजणासारखा खळगा तयार होतो, त्याला रांजण खळगे असं म्हणलं जातं. या प्रकारचे रांजण खळगे आपल्याला गोदा गोदावरी नदीच्या पात्रात पाहायला मिळतात. त्याचबरोबर देहूजवळ सुद्धा आपल्याला या प्रकारचे रांजण खळगे पाहायला मिळतात. पुढं पुढचं भुरूप जे आहे ते आहे नागमोडी वळणे. नदीची नागमोडी वळणे हे नदीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तयार होणारं भुरूप आहे. हे भुरूप तयार होत असताना नदीचं आडवं खणन थांबलेलं असतं आणि उभं खणन थांब. पुढचं भुरूप आहे नदीची नागमोडी वळणे. नदीची नागमोडी वळणे हे भुरूप प्रौढावस्थेमध्ये तयार होणारं भुरूप आहे. यामध्ये आडवं खणन हे चालूच असतं, परंतु उभं खणन जवळपास थांबत आलेलं असतं. त्यामुळे नदीच्या काठांचे खणन जास्त होते. त्याचबरोबर नदीने वाहून आणलेल्या गाळाचे सुद्धा संचयन व्हायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे नदी नागमोडी वळणातून वाहत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ते भुरूप जे तयार होतं त्याला नागमोडी वळणे असे म्हणतात. त्यानंतर ना पुढे यापासून नागमोडी वळणातून नदी वाहत असताना जर पूर आला तर नदी वळणातून न वाहता सरळ दिशेने वाहू लागते आणि त्यातून कुंडल सरोवरांची निर्मिती होत असलेली बघायला मिळते. ही कुंडल सरोवरे सी आकाराची असतात आणि ही अर्धचंद्राकृती असलेली बघायला मिळतात. त्याचबरोबर यांना अर्धचंद्राकृती सरोवरे असे सुद्धा म्हणतात. अशा प्रकारे नदीपासून तयार होणारी विविध भूरूपे आपण ह्या लेक्चरमध्ये पाहिली. यानंतर आपण नदीच्या संचयन कार्यामुळे तयार होणारी भूरूपे पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.